रॅम्प आहे, मतदारांच्यासाठी ज्या ज्या सोयी आहेत, हे सगळे जे आहेत ते आपण त्या ठिकाणी जिल्हा परिषद मार्फत जे झोनल ऑफिसर्स होते त्यांच्याकडनं रिवाईज करून घेतल्या. मध्ये जे फ्लड झाला होता त्याच्यानंतर पुन्हा आपण एकदा तपासणी केली की कुठल्या शाळेला वगैरे त्या ठिकाणी काही दुरुस्ती असेल तर त्यासुद्धा आपण AMF फॅसिलिटीमध्ये करून घेतलेल्या आहेत. नेक्स्ट. हे नॉमिनेशन्समध्ये काय काय तरतुदी असल्या पाहिजे डिटेल दिलेलं आहे. उमेदवाराचे वय 21 वर्ष असावे, मतदार यादीत त्याचं नाव आवश्यक आहे, सगळं त्याच्यामधल्या डिटेल. सूचक मात्र या ठिकाणी एक सूचक आवश्यक आहे. रक्कम, अनामत रक्कम दिलेली आहे. तर हे सगळ्या पुढे खर्च मर्यादा दिलेली आहे की जिल्हा परिषद सदस्यांना 6 लाखाची आणि पंचायत समिती सदस्यांना 4,50,000. 2017 मध्ये ही अनुक्रमे 4 लाख आणि 3 लाख होती. हा जो फरक आहे हा या ठिकाणी ठळक दृष्ट्या आपल्याला दाखवण्यात येत आहे. आता आदर्श आचारसंहिता जी आहे त्याचे आमच्याकडे 22 कक्ष आम्ही तयार केलेले आहेत. त्यामध्ये आदर्श आचारसंहिता कक्ष आहे आणि जाहिरातींच्या बाबतीत जे नियमित त्याची पण समिती आपली त्या ठिकाणी गठीत झालेली आहे. FST, SST, VST, VVT या आपल्या आता लगेच तात्काळ कार्यान्वित होतील. या पथकांची संख्या आम्ही तालुकानिहाय घेतलेली आहे, जी आपल्या पुढे ठेवण्यात आलेली आहे. हे आमचे सर्व निवडणूक निर्णय अधिकारी आहेत. या ठिकाणी आपण बघू शकता, फक्त नांदेड जिल्ह्यातून आपल्याला एक कमी पडत होते म्हणून त्या ठिकाणी त्यांची नियुक्ती स्वाती दाभाडे यांना जळकोट या ठिकाणी दिलेला आहे. आणि अजून एक बदल होण्याची शक्यता आहे, ती झाली तर आम्ही आपल्याला अवगत करू. 16 पासून जिथं ARO त्या ठिकाणी नॉमिनेशन फॉर्म स्वीकारण्यासाठी आणि जे कक्ष आहेत तालुका निहाय ते सुद्धा आपले सज्ज झालेले आहेत. हे सगळे जे आपले समित्या आपण स्थापन केल्या आहेत, कायदा सुव्यवस्था असेल, आदर्श आचारसंहिता असेल, मतदान पोलिंग स्टेशन MF बाबत असेल, साहित्य समिती, प्रशिक्षण ट्रेनिंग जे आहे ते सगळेच मी दिलेले आहेत. कर्मचारी व्यवस्थापन समिती, मोठं मॅनपॉवर या ठिकाणी लागत असतं, खर्चाचं मॉनिटरिंग, एक्सपेंडिचर मॅनेजमेंट आहे, आमचं ट्रान्सपोर्टेशन मॅनेजमेंट आहे. कारण आपण आता मागच्या वेळेस EVM, CUBU या बाहेर दिल्या होत्या, आता आपल्याकडे त्या परत येतील आणि 17ला आपण त्याची FLC करणार आहोत. आपण दिलेले जे EVM आहे ते ट्रान्सपोर्टेशन प्लॅन पण आपला तयार झाला आहे. तिथं पुणे, पिंपरी चिंचवड इथून आपल्याला त्या परत मिळतील 16पर्यंत. नेक्स्ट. एक खिडकी, परवानगी कक्ष या सगळ्याच आपल्या प्रिपेअर्डनेस तयार झालेला आहे. मतदान केंद्राची संख्या आपण बघू शकतो, 1753 मतदान केंद्र आहेत आणि त्यासाठी इतका म्हणजे 10,518 इतका मतदान जो आपला अधिकारी कर्मचारी संख्या आहे ती या ठिकाणी लागणार आहे. या.